हा, हे पहा, तानाजी वस्ताद यांच्याकडून कॉमेंट्री बद्दल पाचशे रुपये आलेले आहेत. मी धन्यवाद. पाचशे पाचशे रुपये दिलेले आहेत, धन्यवाद. पाचशे रुपये दिलेले आहेत. हा, साहिल घाडगे त्याचं नाव आहे. बघा पलीकडे कुस्ती.
जबरदस्त कराय गेला गणपती, झाला मारुती. या बाजूला प्रेक्षणीय कुस्ती करून. हे बाळा, नाव काय?
साहिल घाडगे मैदानामध्ये फिरतात, एमडी फिरवतात त्यांना.
नाव काय?
शाबास शाबास शाबास.
पियुष शेवाळे पैलवान विजयी झाला. चांगल्यानं चांगल्यावरती विजय मिळवला. या बाजूला पैलवान फिरतोय.
पाच हजार रुपये,
पाच हजार रुपये इनामावरती.
पाच हजार रुपये.
चालू आहे ना?
यमडी वस्ताद फिरवतात साहिलला. जोड पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. भीमराव जाधव शिवाजीनगरचे वस्ताद.
या बाजूला शुभमचा कब्जा आहे.
तिथं कुस्तीला पंच जोड पाहिजे साहिलला. अरे बापरे, हो,
जबरदस्त बॅक थ्रो आणि तिथं पुन्हा
शेंडगेवाडी राहुल जाधव.
काय निर्णय? पंचांचा निर्णय.
हा, अरे वा,
पंचांनी.
प्रत्येकाला कामगिरी.